CMARATHI, चर्चाही होणारच.
मिणचे गावात निर्माण झालेल्या भव्य शिवतीर्थाच्या लोकार्पण सोहळ्याला आज गावातील सर्व राजकीय गट, तट आणि नागरिक नागरिक एकत्र आले. या प्रसंगी उपस्थित आमदार विनय कोरे यांनी ग्रामस्थांच्या एकतेचं कौतुक करत सांगितलं की जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या शिवतीर्थाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी गावातील सर्व राजकीय गटातील प्रमुख मान्यवर मंडळी एका स्टेजवर आले. हा मिणचेचा इतिहासातील पहिलाच प्रसंग आहे. राजकारण वेगळं असू शकतं, पण गावाचा स्वाभिमान आणि विकास हा सर्वांचा समान ध्येय असायला हवा. कार्यक्रमादरम्यान गावातील सर्व पक्षांचे कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवतीर्थाच्या लोकार्पणावेळी जय जयकारानं परिसर दुमदुमला. आमदार कोरे पुढे म्हणाले, मिणचे गावानं दाखवलेली ही एकता हेच खरं शिवभक्तीचं दर्शन आहे. मतभेद विसरून आपण एकत्र आलो, हेच गावाच्या प्रगतीचं चिन्ह आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं मिणचे गावात उत्सवी वातावरण होतं. गावात सजावट, दीपप्रज्वलन आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचं वातावरण पसरलेलं होतं. गावाचा स्वाभिमान जपत एकतेचा सुंदर संदेश शिवतीर्थाच्या लोकार्पण सोहळ्यानं दिलाय, असंही आमदार विनय कोरे म्हणाले. विनोद चिंगे, कुंभोज.
मानतो. अशा कार्यक्रम ज्या वेळेला आपण आपल्या गावामध्ये संपन्न करत असतो, मला राजे तुम्हाला सांगितलं पाहिजे की मिंच्यामध्ये हा पहिला कार्यक्रम असा असेल, कारण गाव जरी छोटा असलं, ज्याचा उल्लेख अशोकराव मानेंनी केला की अगदी मातंग गुरुजींच्या पासनं अनेक मोठी लोक ह्या भूमीमध्ये जन्माला आली, तरी सुद्धा राजकारण आणि पार्टी प्रत्येक गावामध्ये आहे आणि प्रचंड पार्टीची ईर्ष्या असणारे हे गाव असताना सुद्धा आमचे घुगरे सर व्यासपीठावर आहेत, एकमेकाशी मतभेद असणारे कार्यकर्ते या गावामध्ये आहेत आणि असं असताना सुद्धा माझ्या मिणचे गावामध्ये शिवछत्रपतींच्या आमच्या दैवताचा कार्यक्रम ज्या वेळेला होतोय त्यावेळेला सगळ्या गावानं त्यात सहभागी झालं पाहिजे. प्रवीण यादव कार्यक्रम करतोय म्हणून कोणी बाजूला थांबता कामा नये, कोणीतरी त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आपण हलकं मन करून थांबता कामा नये. ही भूमिका खरं तर अनेक वर्षानं मला वाटते पहिल्यांदा मला ह्या गावामध्ये बघायला मिळाली. मी गावात आल्यापासून प्रत्येक मंडळ असेल, प्रत्येक आपल्या गावातला चांगला कार्यकर्ता असेल, त्यांनी या कार्यक्रमाचं केलेलं स्वागत, आजच्या शिवेंद्र राजेंच्या या उद्घाटनाचं केलेलं स्वागत, हे सुद्धा सुजितजी मला वाटते ह्या मिणचे गावातला एक वेगळा इतिहास या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी रचू शकलो. आणि हे कार्यक्रम अशा प्रकारचे होत असताना हे सामुदायिक नेतृत्वाचं प्रतीक म्हणून आपलेपणानं ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमच्या सगळ्यांच्या पेक्षा आमचं दैवत मोठं आहे हा भाव मांडणाऱ्या दृष्टीनं व्हायला पाहिजे. ते सुद्धा पावित्र्य आज मिंचेकरांनी तुम्ही या ठिकाणी पूर्णत्वाला नेलं, त्याबद्दल सुद्धा मी तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज खरं तर राजेंना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि म्हणून शिवछत्रपतींच्या इतिहासाबद्दल फार या ठिकाणी मी बोलणार नाही. फक्त राजेंना एवढंच सांगेन की आज एक मोठी जबाबदारी घेऊन तुम्ही हे सगळं काम करताय. आज बापूंनी काही गोष्टींच्या मागण्या तुमच्याकडे केल्या. तुम्ही मला मगाशी बोलताना सांगितले की जवळजवळ 10,000 किलोमीटरचे रस्ते आपण हॅमच्या माध्यमातून आता घेण्याचा जवळजवळ तुम्ही निर्णय करताय. मला या व्यासपीठावरून तुम्हाला एकच विनंती करायची आहे की आपण प्रामुख्यानं रस्ते वाटत असताना सत्ताधारी पक्षाचे आमदार किती आणि मग 10,000 किलोमीटरचा भागाकार किती असं जे आपण करतो, तर त्याच्यापेक्षा सुद्धा मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्या मतदारसंघांना हॅमचं एकही काम मिळालं नाही, म्हणजे आमच्या बापू.